या ठिकाणी आपला काय करायची बेरीज आहे. हे उभं आणि आडवं असं असलं म्हणजे एका हे चिन्ह आहे बेरजेचं.
बेरीज.
बेरीज म्हणजे मिळवणे, त्याला इंग्रजीत प्लस असं म्हणतात, ऍडिशन असं म्हणतात.
प्लस.
ठीक आहे. मग या ठिकाणी आपला काय करायची आहे बेरीज, मिळवण्याची क्रिया करणं आहे. मग मिळवण्याची क्रिया करायची तर काही वेळेला काय होऊन जातं, आपल्या हातावरच्या याच्यावरती मोजता मोजता काही वेळेला आपल्याकडनं काय होऊन जातं, थोडस चुकून जातं काही वेळेला. मग आपण काय करूयात, या ठिकाणी सहा आहे तर सहाच्या सहा रेषा मांडून घेतो आपण. एक दोन तीन चार पाच सहा अशा आपण सहा रेषा मांडून घ्यायच्या. आता हे नऊ आहेत, ह्या सहाच्या रेषा मांडल्या सहा, हे नऊ आहे, आता नऊच्या ह्या नऊच्या आपण नऊ रेषा मांडू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
नऊ.
आपल्याला तर बेरीज करायची आहे, मग बेरीज करायची आहे. मग या सगळ्या रेषा आपण काय करू आता मोजून टाकूया. ठीक आहे. एक दोन तीन चार पाच सहा, हा सात आठ नऊ, हा दहा, किती झाले अकरा, एक बारा, एक तेरा आणि एक चौदा आणि एक पंधरा.
पंधरा.
म्हणजे नऊ सहा हे आपले किती झाले एकूण, किती झाले आपले पंधरा.
पंधरा. पंधरा.
मग आता या पंधराशेला पंधरा मानून टाकतो मी.
ओ सर नाही.
नाही सर. नाही सर, हातचा एक नाही वर.
Sir.
पाच खाली ना.
सर ना मानायचं सांगितलं. Sir, that is wrong.
That is wrong आहे ना. पंधराशेला पंधरा आपला मांडता येत नाही है ना. मग आपल्याला काय करायचंय, हा जो पंधरा पंधराशेला हा जो पाच आहे, आपण म्हणत असतो पंधराशेला पाचाचा, पंधराशेला पाच, हा हातचा जो हा जो एक राहिलेला आहे आता हा हा एक पुढच्या संख्येच्या डोक्यावर मांडून टाकायचा आहे.
पाच खाली.
काय करायचं, पुढच्या संख्येच्या डोक्यावर तो मांडून टाकायचा. बिलकुल या स्वरूपामध्ये आपण काय करायचं, बेरीज करत चालायची. म्हणजे आपलं कसं सुटसुटीत डोळ्यानं बघायला चांगलं वाटतंय आणि चुकत आहे. त्यानंतर काय करायचंय, आता हा एक हातच्याचा आहे तो एक घेऊन टाकला. त्यानंतर हे सात आहेत, या साताच्या सात रेषा म्हणतो आपण, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. त्याच्यानंतर हे आठ आहेत, या आठाच्या आठ रेषा म्हणतो आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता ह्या सगळ्या रेषा मोजू आपण. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. किती आल्या पूर्ण रेषा आपल्या? सोळा.
सोळा.
मग सोळा शिला आता सोळा मांडूया का आपण?
नाही सर, सहा खाली आणि एक वरचा.
सोळा शिला आपण मांडूया सहा. ठीक आहे.
आणि वरती एक.
हा जो एक राहिलाय वरती एक मी इथं मांडू ना.
नाही सर, आठ.
पुढच्या संख्येच्या डोक्यावरती तो मांडायचा असतो हातच्याचा एक. इथपर्यंत कळालंय? पुन्हा डबल याचंही तसंच आहे. पुन्हा याची एक रेष मांडून टाकू आपण. बघा, या ही एक रेष झाली या एकाची, याच्या आठ रेषा घेऊयात. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आणि ह्याच्या सात घेतल्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात. आता या सर्व रेषा मोजायच्यात आपल्याला. सर्व रेषा मोजूयात आपण. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. किती आले? सोळा. सोळा आले. पुन्हा डबल त्या मागच्या सारखं सोळाशेला मांडू आपण सहा. हातच्याचा एक जो आहे तो या पुढच्या संख्येच्या डोक्यावर मारून टाकायचा. काही अडचण आहे?
नाही.
काही अडचण नाही. चाल, डस्टर घे काही. ठीक आहे, मग ते मांडून टाकलं आपण. त्यानंतर आता आपण काय करणार आहे, आता पुढे राहिलं फक्त ह्या ठिकाणी हा एक, याचा एक घेतलाय, हे नऊ आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे सहा, एक दोन तीन चार पाच सहा.
आठ नऊ. एक दोन तीन चार पाच सहा.
आता आपण या सगळ्या मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि एक सोळा. किती झाले? सोळा.
सोळा.
आता मी इथं सोळा म्हणून टाकतो.
नाही सर. नाही सर.
नाही सर.
सर पुढच्या कप्प्यात.
सर.
सोळा बरोबर मांडलेत ना आता इथं.
नाही सर. सर, जो एक इकडे तो इकडे मांडा सर, इकडच्या कप्प्यामध्ये
हा सर.
हा,
समोरच्या
तर काय असतं, कोणत्याही एका संख्येच्या खाली एकच संख्या आली पाहिजे.
पाहिजे. हो सर.
मग आपले जे काही जे सोळा आले होते, सोळातला एक सहा इथं मांडायचा, हा एक हा पुढच्या टप्प्यात मांडायचा असतो. आपण करत असताना काय करतो नेहमी, बस एक घर दिसतं का बरोबर त्यातच मांडतो आणि मग ते चुकीचं ठरतंय ते. तर प्रत्येक संख्येची आपण हे केलेलं आहे, एकक दशक शतक हजार असं वाचलेलं आहे. आता हे सोळा जरी आलेले असले तर ह्या सोळाची ह्या संख्येची जर स्थानिक किंमत विचारली ती एकक राहणार आहे आणि ही दशक राहणार.
हो सर, हो सर.
म्हणजे प्रत्येक संख्या ज्या ज्या ठिकाणी जाणार आहे तिची एक वैयक्तिक मूळ किंमत काहीतरी आहे. म्हणून एका संख्येच्या खाली एक संख्या येत नाही, एका संख्या एका संख्या ते दोन संख्या आपण घेऊ शकत नाही.
एकच सांगते, एकच सांगते.
या स्वरूपात ही बेरीज करायची. आता आपण काय केलंय, दोन अंकी संख्येची आपण आता बेरीज केलेली आहे. मला असं वाटतं ही बेरीज सगळ्यांना कळाली असेल.
हो सर.
या स्वरूपात करायचं, वया खलास झाल्या तरी चालतील. आपल्याला जर हातावरून बोटावरून जर चुकायला लागलं तर या स्वरूपात रेषा मांडायच्या, कट करायच्या. एकदा समजलं की मग आपल्याला काही अडचण येत नाही. पुढे जायचं इकडे. आता आपण
हो सर.
हो सर.
दोन अंकी संख्येची घेतली होती, आता डायरेक्ट चार अंकी संख्येची बेरीज घेऊयात आपण. ओके, चला.
तर या ठिकाणी आपण ह्या चार आहेत, ह्या चाराच्या काय करूयात, चार रेषा मांडू. एक दोन तीन चार, हे नऊ आहेत, नऊच्या नऊ घेऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे चार, याच्या चार घेतल्या. एक दोन तीन चार, हे सात, हे साताच्या सात घेऊयात. एक दोन तीन चार पाच सहा सात. आता या सगळ्या रेषा मोजून घेऊयात आपण, सगळे मोजूयात. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. किती आले? चोवीस. यानुसारच मग चोवीस ला आपण किती घेणार? चाराचा. हातच्याचा जो आहे तो पुढच्या संख्येच्या डोक्यावर ठेवायचं आहे. हातच्याला किती? दोन. ओके, चला पुढच्याच्या रेषा मांडूयात आपण डबल. मग काय करणार आता, हातच्याची रेष पहिली मांडून घ्यायची, कारण तोच आपण विसरत असतो, हातच्याचाच विसरतो, त्यामुळे आपलं चुकतंय गणित. मग हे हातच्याच्या दोन रेषा मांडून टाकल्या आपण. त्याच्यानंतर पाच, एक दोन तीन चार पाच, त्याच्यानंतर किती? आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, त्याच्यानंतर पाच, एक दोन तीन चार पाच, त्याच्यानंतर आठ घेतले आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता सगळ्या मोजायच्यात बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस. किती आले? अठ्ठावीस. अठ्ठावीस किती घेऊ?
आठ
अठ्ठावीस
संख्येच्या डोक्यावर.
हा, अठ्ठावीस ला आठाचा, आजच्याला दोनाचा. इथपर्यंत कळलंय? पुढे जायचं आता, पुढे जायचं का? चला सांगा आता मला किती किती रेषा मांडायच्या तुम्ही सांगा बरं. दोन, एक दोन, नंतर एक दोन तीन चार पाच सहा, हा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, नंतर एक दोन तीन चार पाच सहा, ओके नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. मोजा सगळे आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस. किती आले? तीस आले. तिसाशीला काय घेऊ?
शून्य.
शून्य. आजच्याला आहे, आजच्याला आहे तीन. इथपर्यंत कळालंय?
हो सर.
ओके. त्याच्यानंतर आता पुढे तुम्ही सांगा डबल मला काय काय घ्यायचंय ते. किती घेऊ? तीन. एक दोन तीन, नंतर एक दोन तीन चार पाच सहा सात, नंतर नंतर सहा, एक दोन तीन चार पाच सहा, त्याच्यानंतर नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, त्याच्यानंतर एक दोन तीन चार. मोजू सगळ्या. एक दोन तीन चार पाच सहा किती आले? एकोणतीस. एकोणतीसला किती घेऊ? एकोणतीसला घेतले नऊ, आजच्याला दोन. पुढच्या संख्येच्या कप्प्यात टप्प्यात कप्प्यात काय ते बघा. चला त्याच्यानंतर सांगा रेषा. एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, नंतर एक दोन तीन चार पाच, नंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, त्याच्यानंतर पाच का किती? पाच. एक दोन तीन चार पाच. मोजू सगळे आता. चला
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस.
किती आले? अठ्ठावीस. अठ्ठावीस किती मांडू? आठ. आजच्याले आजच्याले दोन. ओके. या स्वरूपामध्ये आपलं चालू राहिलं तर आपलं काही चुकणार नाही. वय थोड्या खलास होती पण चुकणार मात्र काही नाही. सांगा किती रेषा मांडायच्या? एक दोन, नंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, एक दोन तीन चार, नंतर सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, नंतर सहा, एक दोन तीन चार पाच सहा. ओके, मोजू.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस.
किती आले? अठ्ठावीस.
नाही सर, नाही सर.
ओके, नाही ना? अठ्ठावीस नाही, मग इथं मांडायचे आठ. ओके, इथं मांडूयात आठ आणि पुढे घेऊयात आपण.
अठ्ठावीस लक्ष एकोणनव्वद हजार
ओके, अठ्ठावीस लक्ष एकोणनव्वद हजार चौऱ्याऐंशी. ओके ओके, मग या ठिकाणी बेरीज ही प्रक्रिया मला असं वाटतं तुम्हाला आता कळाली. आपण बघूयात आता वजाबाकी. ओके, बेरीज ही प्रक्रिया थांबवूया. यानंतर आपल्याला काय बघायचंय आता? आता काय बघायचंय? वजाबाकी आपण बघूयात.